चंद्रपुरात खर्ऱ्याची उधारी वसूल करण्यासाठी 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. Chandrapur शहरातील दुर्गापूर भागात हा धक्कादायक प्रकार घडलाय. पीडित मुलगी गर्भवती झाल्याने ही घटना उघडकीस आली. दुर्गापूर पोलिसांनी आरोपी बबन रोहणकर वय वर्ष 52 याला बेड्या ठोकले आहेत. आरोपी बबन रोहणकर याची दुर्गापूर भागात पानटपरी आहे. त्याच्या टपरीवर पीडित 16 वर्षीय मुलगी खर्रा खरेदी करायची. ती खर्ऱ्याची उधारी 3000 वर पोहोचली. मात्र उधारी न फेडू न शकल्याने आरोपी अल्पवयीन मुलीचे गेल्या 4 महिन्यांपासून लैंगिक शोषण करत होता. या शारीरिक शोषणातून मुलगी गर्भवती झाली. त्यामुळे या प्रकरणाला वाचा फुटली. तक्रारीनंतर पोलिसांनी कलम 376 पोक्सो ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांनी लाईव्ह chandrapurला काय प्रतिक्रिया दिली ते बघूया.
Chandrapur जिल्ह्यामधील दुर्गापूर पोलीस स्टेशन येथे एक अल्पवयीन मुलीवर, 16 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवर अत्याचाराची घटना झालेली आहे. ॲक्च्युली आरोपी जो आहे त्याचा एक पानठेला होता आणि पानठेल्याची उधारी चुकतीनं झालेली असल्यामुळे त्या कारणावरून त्यांनी त्या मुलीचं लैंगिक शोषण केलेलं आहे. त्या संदर्भाने पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. BNSचे 376 कलम, तसेच यामध्ये ॲट्रॉसिटी कायद्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल होताच आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या आरोपी जो आहे तो पोलीस कस्टडीमध्ये आहे.